चला जाऊ श्रीराम टेलरिंग सेंटरमध्ये कपडे खरेदी करू. योग्य भाव, विनम्र सेवा देणारे, 47 वर्षापासून ग्राहकांच्या सेवेसाठी कार्यरत असलेले श्रीराम टेलरिंग सेंटर, मेन रोड, इचलकरंजी येथे shirting, pant piece, jeans pant, T shirt व साडी अशा विविध खरेदीसाठी व एकाच छताखाली खरेदी करण्यासाठी चला जाऊ श्रीराम टेलरिंग सेंटरमध्ये. संपर्क क्रमांक 9823581188.
नमस्कार, मी राजू मेत्री. महाराष्ट्र आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
संबंधित अधिकारी यांनी उजेड पाडला. Maharashtra apla न्यूजचा इफेक्ट. इचलकरंजी डेकन मिल मागे परिसरात गेली 4 दिवस रोडवर लाईट बंद होती. त्यामुळे या परिसरातील नागरिकांना असा प्रश्न पडला होता की अंधारातच दिवाळी साजरी होणार का? पण याबाबतची बातमी Maharashtra apla न्यूजने दिनांक 17/10/2025 रोजी प्रसिद्धी दिली. याची दखल इचलकरंजी महानगरपालिका प्रशासनाचे संबंधित अधिकारी यांनी घेऊन 17/10/2025 रोजी सायंकाळी लाईट चालू केली. त्या कारणाने या भागातील नागरिकांना आता दिवाळी उजेडात साजरी होणार असल्याने Maharashtra apla न्यूजचे नागरिकातून कौतुक होत आहे.